लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीत एकमेकांच्या विरोधात उतरलेले राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष आता कोल्हापूर जिल्ह्यातील चंदगडमध्ये मात्र एकत्र आली आहेत. चंदगड नगरपंचायतीसह जिल्हा परिषदेतील चंदगड गटाच्या निवडणुका दोन्ही गट एकत्र लढणार असून यासाठी राजर्षी शाहू विकास आघाडीची घोषणा करण्यात आली आहे. वैद्यकीय शिक्षण मंत्री hasan mushrif यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते माजी आमदार राजेश पाटील आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या नेत्या डॉक्टर नंदाताई बाभुळकर यांनी गडहिंग्लज येथे आयोजित पत्रकार परिषदेत ही घोषणा केली आहे. या आघाडीमुळे चंदगडमधील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये राष्ट्रवादीची ताकद वाढणार असल्याचं मानलं जात आहे.
नंदाताईंनी सांगितल्याप्रमाणे ही दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची आघाडी ही चंदगड नगर परिषदेच्या निवडणुकीच्या दृष्टीने झालेली आहे. वास्तविक आमच्या युतीमध्ये ठरलं होतं की ज्या ठिकाणी युती एकत्र येऊन काम करेल तिथं एकत्रितपणानं लढायचं, ज्या ठिकाणी आपलं जमणार नाही त्या ठिकाणी दुसऱ्या पक्षाला घ्यायचं असेल तर आघाडी करायची. आता नगर परिषद चंदगडमध्ये जर भारतीय जनता पक्ष राष्ट्रवादी काँग्रेसबरोबर बोलणारच नसेल तर राष्ट्रवादी काँग्रेसला एकाकी ठेवणं या जिल्ह्याचा नेता म्हणून माझी जबाबदारी होती की त्यांच्याबरोबर कुणाची आघाडी करून देणं, कारण ते स्वतः आमदार होते, त्यांचे वडील कैलासवासी नरशिवराव पाटील साहेब आमदार होते, बाबासाहेब कुपेकर साहेब आमदार होते आणि मग या दोघांची आणि दोन पक्षाच्या वेगवेगळ्या मध्ये जरी असले तरी पूर्वाश्रमीचे ते एकत्र सगळे कार्यकर्ते आहेत. आणि मला आज मनापासून आनंद आहे की कैलासवासी बाबासाहेब कुपेकरांनी वाढवलेली संघटना आज या निमित्ताने एकत्र येते आणि भविष्यात सुद्धा ती एकत्र राहील अशी मी काळ भैरवाकडे प्रार्थना करतो. आता राहिल्या आमच्या नगरपालिका तीन, कागल, गडहिंग्लज आणि मुंडगुड. कागलमध्ये आजच संजय बाबा घाटगे भारतीय जनता पक्ष यांच्याबरोबर आमची चर्चा होणार आहे. आम्ही भारतीय जनता पक्षावर चर्चा करतोय. काल मी गडहिंग्लजला असताना भारतीय जनता पक्षाच्या सगळ्या नेते मंडळींच्या बरोबर चर्चा झालेली आहे. मला वाटतं आता आमची मंडळी सांगत होती की ती अंतिम टप्प्यात आलेली आहे. आणि मुंडगुडला मात्र आमचेच कार्यकर्ते भारतीय जनता पक्षात गेल्यामुळं प्रवीण पाटील तिथं मात्र त्यांनी आघाडी भारतीय जनता होणं अवघड आहे. परंतु ज्या ज्या ठिकाणी जमेल तिथं आम्ही युती करू, ज्या ज्या ठिकाणी जमणार नाही तिथं आघाडी करू. चंदगडमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष एकाकी पडू नये आणि नंदाताईंची साथ घेऊन आपण आज राजर्षी शाहू विकास आघाडी स्थापन केलेली आहे. त्यांना एक प्रमुख कार्यकर्ता जिल्ह्यातला म्हणून प्रमुख राहणं आणि त्यांना आशीर्वाद का म्हणणार नाही, कारण माझं काही एवढं वय मोठं नाही, परंतु त्यांना नेतृत्व करणे, जबाबदारी घेणं यासाठी मी आज उभा राहिलो. आपण सर्वजण आलात त्याबद्दल मनपूर्वक आपले सर्वांचे आभार मानून ही आघाडी कशी विजयी होईल यासाठी सर्व कार्यकर्ते जीवाचं रान, हाडाची काढ, रक्ताचं पाणी करतील असा विश्वास व्यक्त करतो आणि आपली रजा घेतो.
बोला. ते चंदगड नगर पंचायतसाठी काय जिल्हा परिषद पंचायत समिती?
त्यांनी सांगितलं की दोन्ही आता तर काही हे झालेलं आहे, जिल्हा परिषद जाहीर व्हायची आहे, आता एकदा झालं की ते होईलच.
जिल्हा परिषद. हं. मग आता गडहिंग्लजमध्ये तुमची पत्रकार परिषद आहे, चंदगडचा निर्णय होतोय, मग गडहिंग्लज शहराचं काय?
आता आमची चर्चा झाली ते आज मी तुम्ही आता विचाराल की तुमचं आणि बीजेपीचं काय झालं, म्हणून आधीच सांगून टाकलं तुम्हाला काय चाललंय.
हां हां तेच हां तेच म्हणजे बीजेपी बरोबर जायचं असं शरद पवार साहेबांनी सांगितलंय का? आता तुम्हाला बीजेपीनं सोडलंय तिथं चंदगडमध्ये, तुम्ही कबूलच केला, पण गडहिंग्लजमध्ये तुम्ही बीजेपीशी बोलणं करत असताना नंदा बाभुळकर उजव्या बाजूला बसले असताना नेमकी भूमिका राष्ट्रवादीची इथं काय असेल?
नाही, हे नाही आता. हा केलं आम्ही आहे नाही ते अहो नंतर ते आमच्या विषय नाहीतच ना शहरात, त्यांचा आशीर्वाद आहे, आशीर्वाद आहे आम्हाला,
शहरात नाही, हा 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 म्हणजे शहरात गडहिंग्लजमध्ये नाही. हा.
त्यांचा आशीर्वाद आहे.
अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.